ड्रग्ज अॅण्ड कॉस्मेटिक ॲक्ट प्रकरणात अँकर फार्माचे संचालक कुणाल मेहता यांची निर्दोष मुक्तता, ॲडव्होकेट पी आर संचेती. कोल्हापूर सीजेएम न्यायालयाने ड्रग्ज अँड कॉस्मेटिक ॲक्ट अंतर्गत दाखल प्रकरणात अँकर फार्मा कंपनीचे संचालक कुणाल मेहता यांना निर्दोष मुक्त केले आहे. सदर प्रकरणात फिर्यादीतर्फे साक्षीदारांची तपासणी करण्यात आली होती. मात्र न्यायालयाने निरीक्षणात नमूद केले की फिर्यादीने कायद्यानुसार आवश्यक असलेल्या सर्व तरतुदींचे पालन केले नव्हते. विशेषतः नियमाप्रमाणे साठ दिवसांच्या आत अहवाल सादर न करणे व नमुना आरोपीस न देणे या गंभीर त्रुटी असल्याचे स्पष्ट झाले. या मुद्द्यांवर आरोपी पक्षाचे वकील ॲडव्होकेट पी आर संचेती आणि ॲडव्होकेट आर आर वोरा यांनी न्यायालयासमोर ठोस मांडणी केली. त्यांनी निदर्शनास आणले की आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न झाल्याने फिर्याद कायदेशीर दृष्टीने ग्राह्य धरता येत नाही. न्यायालयाने या मांडणीचा स्वीकार करत नमूद केले की सादर केलेल्या पुराव्यांवरून आरोपी विरुद्धचे आरोप सिद्ध होत नाहीत. परिणामी अँकर फार्मा व संचालक कुणाल मेहता यांना निर्दोष मुक्त करण्यात आले. सदर कामी ॲडव्होकेट पी आर संचेती यांना ॲडव्होकेट आर आर वोरा यांनी सहाय्य केले.
नमस्कार, ॲडव्होकेट पी आर संचेती. नुकत्याच सी जे एम यांनी कोल्हापूरच्या तीस तारखेला एक न्यायालयीन निवाडा केला. त्यामधील अँकर फार्मा ही दमण येथील कंपनी होती. त्यामध्ये त्यांना सबस्टँडर्ड्स ऑफ गुड्स खाली खाली ड्रग्सच्या केसमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर कामी सरकारी पक्षाच्या पुराव्याअभावी त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात आली. त्यामध्ये कायद्यातील तरतुदीप्रमाणे साठ दिवसाच्या आत रिपोर्ट दाखल करणे अनिवार्य असताना केले नसल्याकारणाने, तसेच इतर घेतलेले सॅम्पल त्यांना पुरवले नसल्याकारणाने ह्या तरतुदीचा कोर्टाने व न्यायालयाने पूर्ण विचार करून आरोपी कुणाल मेहता यांची निर्दोष मुक्तता केली. सदर कामामध्ये आम्हाला आमचे सहाय्यक वकील ॲडव्होकेट आर आर वोरा मॅडम यांचे पूर्ण सहकार्य लागले व इतर माझे मित्र मस्कर साहेब यांचा देखील सहभाग लागला. सदर कामात गुणदोषावर चालून चव्हाण यांनी दाखल केलेली फिर्याद कोर्टाने फेटाळत लावत आरोपी यांना निर्दोष मुक्तता केली. सदर कामी शिक्षा म्हणून जर झाली असेल क त कायद्यातील तरतूद अशी आहे की त्या अँकर फार्मा कंपनीचे पूर्ण आयुष्यभर लायसन कॅन्सल झाले असते, परंतु कोर्टाने त्रुटी व अभावी आरोपी यांची निर्दोष मुक्तता करून न्यायनिवाडा योग्य केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.